महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दारू पिणाऱ्यांचं करायचं काय? या दारू विकणाऱ्यांचं करायचं काय? या काय?
वकवाडला महिलांचा दारूबंदीसाठी एल्गार. वकवाड येथील अवैध दारू विक्रेत्यांना पाठीशी घालणाऱ्या बीट हवालदारवर कारवाई करण्याची मागणी. शिरपूर तालुक्यातील वकवाड गावातील महिलांनी दारूबंदीच्या प्रश्नावर मोठ्या संख्येने ग्रामसभेत उपस्थित राहून ठामपणे एल्गार केला. दिनांक 14 रोजी घेतलेल्या ग्रामसभेत महिलांच्या पुढाकाराने गावात संपूर्ण दारूबंदी करण्याचा ऐतिहासिक ठराव सर्वानुमते पारित करण्यात आला. या ठरावाला ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिला दारूबंदी समितीच्या अध्यक्षा मंगला पावरा यांच्या नेतृत्वाखाली गावातील तरुण तरुणी आणि महिलांनी हातात विविध घोषणांचे फलक घेत गावात भव्य रॅली काढली. नारी तू अबला नाही, तू सबला आहेस अशा घोषणांनी गाव दुमदुमून गेला. या रॅलीत ग्रामस्थांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. वकवाड गावात मोठ्या प्रमाणात अवैध दारू विकली जात होती. हा सर्व प्रकार शिरपूर तालुका पोलीस ठाण्यातील बीट हवालदार यांना सर्व माहिती असताना देखील स्थानिक अवैध दारू विक्रेत्यांकडून त्यांना दरमहा मलिदा भेटत असल्यामुळे त्यांनी अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई करण्यास टाळाटाळ केली. ज्या पद्धतीने महिलांनी अवैध दारूवाल्यांविरुद्ध मोर्चा काढला, त्याच पद्धतीने दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील पोलीस अधीक्षक साहेबांनी निलंबनाची कारवाई केली पाहिजे, अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. ग्रामसभेत सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थांनी एकमुखाने ठराव पारित करत स्पष्ट इशारा दिला की वकवाड परिसरात कोणी दारूची विक्री करताना आढळल्यास त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि थेट पोलीस कोठडीत रवानगी होईल. एवढेच नव्हे तर अशा गुन्हेगाराला जामिनावर सोडविण्यासाठी कोणी मदत केल्यास त्याच्यावरही ग्रामपंचायत कारवाई करणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून गावात अवैध गावठी दारू निर्मिती व विक्रीचा व्यवसाय सुरू होता. त्यामुळे येथील आदिवासी महिलांचे संसार उघड्यावर आले असून तरुण पिढी नशेच्या आहारी गेल्यामुळे वादविवाद, भांडणे आणि गुन्हेगारी वाढली होती. या पार्श्वभूमीवर महिलांनी एकत्र येत आदिशक्ती महिला सशक्तीकरण समिती स्थापन केली आहे. समितीच्या अध्यक्षा मंगला पावरा, उपअध्यक्ष सूरत सिंग भिल, सदस्य गुलाबीबाई पावरा, विरखूबाई पावरा, सपनाबाई पावरा, बसंती पावरा यांनी नशामुक्त गाव करण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. या भव्य मोर्चातून महिलांची ताकद आणि दारूबंदीबाबतची त्यांची भूमिका स्पष्ट झाली असून गावाच्या इतिहासात नवा अध्याय सुरू झाल्याने ग्रामस्थांनी नमूद केले. वकवाडच्या या ऐतिहासिक निर्णयाचे आणि महिलांच्या पुढाकाराचे सर्वत्र कौतुक होत आहे. STV Maharashtra news, Dhule.